चक्षू संत गुलाबराव महाराजांचं नाव झळकत होतं. पंजाबराव देशमुखांचं नाव देण्याची मागणी होती.
एक आहे की स्वतंत्र भारताचे पहिले कृषीमंत्री हे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते. तसं विमानतळाचं नाव घोषित पण झालं होतं, तसं पेपरमध्ये छापून पण आलं होतं, त्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया पण दिली होती. विमान प्राधिकरणसोबत आम्ही संपर्क केला, ते म्हणले असं कुठलंही नाव देण्याची घोषणा आम्ही केलेली नाही. आणि आज मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत ज्यावेळेस मुंबईवरून या बडनेरा विमानतळाच्या उद्घाटनाला येत होतो, अमरावती विमानतळाच्या, त्यावेळी तिथे ज्या त्या मॅडम होत्या, स्नेहा आपल्या सॉरी स्वाती पांडे मॅडम, त्यांनी पण सांगितलं की अजूनही विमानतळाला कुठलंही नाव दिलेलं नाही आणि ते नाव विचाराधीन आहे, म्हणजे भाऊसाहेबांचं नाव. पण आज नेमकं विमानाच्याच कर्मचाऱ्यांच्या वतीनं जे मागं नाव दिसतंय ते प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज विमानतळ एअरपोर्ट असं दिसतंय. नेमकं आता याचं उत्तर कलेक्टर त्या विमान प्राधिकरणाला देतील किंवा विमान प्राधिकरणचे जे अधिकारी असतील त्यांना आम्ही विचारू की नाव ठरलं तर नेमकं काय ठरलं आणि ठरलं नाही तर मग ते कधी ठरणार.
असेल गुलाबराव महाराजांचं नाव देण्यात यावं की पंजाबराव देशमुख?
असं असतं की शेवटी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, गुलाबराव महाराजसुद्धा हे सगळे विदर्भातले नररत्न आहेत ज्यांची ओळख जगभरात आहे. पण पंजाबराव भाऊसाहेब देशमुख हे देशाचे पहिले कृषीमंत्री होते आणि मला असं वाटते विमानतळाला जर उचित असं नाव कुठं असावं, जसं आता पुरंदर विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज विमानतळ, कारण देहू तिथे आहे म्हणून पापळगाव अमरावती जिल्ह्यामध्ये येतं, त्यामुळं भाऊसाहेबांचं नाव देणं उचित होईल असं माझं मत आहे.